हॅलो, नमस्कार. मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये बीटापासून बनणारा रायता बनवणार आहोत. हा रायता खायला खूप टेस्टी आहे आणि तेवढाच हेल्दी आहे. हा रायता तर बिर्याणी बरोबर खूप अप्रतिम लागतो, त्याचबरोबर रोजच्या जेवणामध्ये कोशिंबीर सारखा हा रायता खाऊ शकतो आपण. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं दोन बीट त्याची साल मी काढून खिसून घेतले आहेत. आता ह्या बीटमध्ये आपल्याला दही घालायचं आहे. दही घालताना दही तुम्ही फ्रेशच घ्या, आंबट दही घेऊ नका. आता ह्याच्यामध्ये पाच ते सहा चमचे आपल्याला फ्रेश दही घालायचं आहे आणि दही घातल्यानंतर हे बीटमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अजून दोन चमचे मी दही घातलं आहे, कारण थोडं दही कमी वाटत होतं मला. आता हे व्यवस्थित मी मिक्स केलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, चवीनुसार आपल्याला इथं पाव चमचा मीठ टाकायचं आहे. इथं मी साधं मीठ वापरलं आहे, तुम्ही काळं मीठही वापरू शकता. काळं मिठाने अजून छान चव लागते. आता ह्या रायत्यावरती आपल्याला एक तडका टाकायचा आहे. तडक्याने अजून छान चव लागते. तडका पॅनमध्ये इथं तीन चमचे तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मोहरी टाकायची आहे. अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. सात ते आठ कढीपत्त्याची पानं टाकायची. दोन मिरच्या कट करून टाकल्या आहेत आणि सुकी लाल मिरची इथं मी टाकली आहे. आता ह्याच फोडणीमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर तेलामध्ये टाकल्यानंतर त्याचा फ्लेवर तेलामध्ये उतरतो आणि कोशिंबीर अजून टेस्टी लागते, त्यामुळे आपल्याला तेलामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. आता हा तडका तयार केलेला आहे तो ह्या रायत्यावरती टाकून द्यायचा आहे. तर खायला खूप टेस्टी लागणारा आपला रायता तयार आहे. शक्यतो लहान मुलांना बीट आवडत नाही, कट करून दिलं तर त्या बीट मुलं खात नाहीत. अशा पद्धतीने जर तुम्ही रायता बनवून दिला तर मुलं नक्कीच आवडीनं हा रायता खातील. दिसायला एकदम कलरफुल दिसणारा आणि खायला तेवढाच टेस्टी लागणारा हा रायता तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.